सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. लसण लागवडीसाठी अशा प्रकारे जमीन माती करून घ्यावी, जेणेकरून एक मुलायम व चांगल्या प्रकारची जमीन आपल्याला लागवडीसाठी भेटू शकेल. त्याचबरोबर जास्त माती असल्यामुळे जो लसूण आहे तो चांगल्या प्रकारे उगून त्याला आपल्याला भर मारण्याची आवश्यकता पडणार नाही व चांगल्या मातीमुळे सहजतेने लसणाची वाढ या ठिकाणी होऊ शकेल. जेवढी माती मोकळी असेल तेवढी कोणतेही पीक चांगले येत असते. एकसारखी जमीन माती व्यवस्थित असल्यामुळे या ठिकाणी होत असते व नंतर आपण या ठिकाणी लागवड लसणाची करणार आहोत. हे जे गाठे आहेत याच्या अशा प्रकारे पाकळ्या करून घ्याव्यात, जेणेकरून जे गाठे आहेत ते विरहित होतील व पाकळ्या व्यवस्थित आपल्याला लागवडीसाठी या ठिकाणी भेटू शकतील. नंतर या अशा प्रकारे आपण शेतामध्ये टाकणार आहोत व त्या टाकल्यानंतर त्याच्यावर वखरणी करणार आहोत, जेणेकरून आपल्याला या ठिकाणी जास्त क्षेत्र लागवड करता येईल व जे लसणाचे पाकळ्या उघड्या पडल्या आहेत त्याच्यावर हलकी हलकी माती टाकावी किंवा आपण आपल्याकडे असा पालापाचोळा जर असेल तर तोही आपण हलका हलक्या प्रमाणात टाकून त्यावर स्प्रिंकलरचं पाणी द्यावं, जेणेकरून अंकुरण व्यवस्थित होऊ शकेल.